नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण एक अशी ॲड बघणार आहोत जिला आपण छप्पर फाडके हा शब्द वापरतो ना, तो सत्तावीसशे पंच्याण्णव जागांची ॲड काढलेली आहे एम पी एस सीने. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने ही जाहिरात काढलेली आहे आणि जाहिरात गट अ साठीची आहे. पशुधन विकास अधिकारी महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ ची एम पी एस सीच्या वेबसाईटवरची ही जाहिरात आहे, हे लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्ही जर तपशीलवार गेलात तर प्रत्येक कॅटेगरीला आपल्याला पदं दिसत आहेत आणि चांगल्या पद्धतीची पदं दिसत आहेत. सत्तावीसशे पंच्याण्णव पदांमध्ये तुम्हाला अनुसूचित जातीला तीनशे शहात्तर, अनुसूचित जमाती एकशे शहाण्णव, विजा अ एकोणऐंशी, भज ब अडुसष्ट, भज क त्र्याण्णव, भज ड त्रेसष्ट, इतर मागासवर्ग पाचशे पस्तीस, विमाप्र चोपन्न, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग दोनशे ऐंशी, आर्थिक दुर्बल घटक दोनशे ब्याऐंशी अशी पदं दिसत आहेत. आणि खुल्या प्रवर्गाला सातशे एकोणसत्तर पदं आहेत. एकशे बारा पदं ही दिव्यांगांसाठी राखीव आहेत. आता हे कधीपासून सुरुवात आहे हे फॉर्म, तर एकोणतीस एप्रिलपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. एकोणवीस मे पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. परीक्षा शुल्क एकोणवीस मे, चलनाद्वारे एकवीस मे पर्यंत आणि चलनाद्वारे बावीस मे पर्यंत तुम्हाला फॉर्म त्या ठिकाणी ते पेमेंट करता येणार आहे. आता काही बदल वगैरे होतील असं यांचं म्हणणं आहे. आरक्षण आहे, आरक्षणासंदर्भातले सगळे मुद्दे आहेत. ही पी डी एफ मी तुम्हाला आपल्या अभ्यासकट्टा ॲप्लिकेशनवर देतो किंवा वेबसाईटवरून तुम्ही डायरेक्टली आणखी डिटेलमध्ये वाचू शकतात. अजून काही महत्त्वाचे मुद्दे बघायचे आहे. वेतन श्रेणी काय आहे? एस वीस स्तराची वेतन श्रेणी आहे, छप्पन्न हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे, म्हणजे पहिलं जे बेसिक पे असणार आहे ते छप्पन्न हजार, मग त्याच्यामध्ये इतर भत्ते वगैरे मिळवून ते जवळपास तुमचं ऐंशी ते नव्वद हजाराच्या पुढे पहिलं पेमेंट जाणार आहे. पात्रता वगैरे सगळ्या बाबी आपण पुढे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. पुढचा मुद्दा आहे वयोमर्यादा कधी गणली जाईल? एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. किमान वय अठरा आहे. खुल्या प्रवर्गाला मॅक्झिमम अडतीस, अनाथ दुर्बल घटक मागासवर्गीयाला त्रेचाळीस, खेळाडूंना त्रेचाळीस, माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजदृष्ट अधिकारी यांना सेवेचा कालावधी प्लस तीन वर्ष आणि दिव्यांगांना पंचेचाळीस हे मॅक्झिमम वय या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे शासन महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी असेल त्यांना वयाची मर्यादा नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो शैक्षणिक अर्हता काय आहे. पात्रता आपल्यासाठी महत्त्वाची आहे. Possess bachelor's degree in veterinary science or veterinary veterinary science and animal husbandry, म्हणजे या ठिकाणी जी पशुवैद्यकीय शास्त्रातली पदवी आहे.
ती तुमची असली पाहिजे असं थोडक्यात या ठिकाणी म्हटलेलं आहे. ओके, स्पेसिफिक पदवी असावी लागणार आहे, त्यांनाच फॉर्म भरता येणार आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे, अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक त्या दिवशी मोजली जाणार आहे. पुढे निवड प्रक्रिया आहे, अर्ज करण्याचे टप्पे आहेत, जे इतर परीक्षांना भरावे लागतात तेच सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत या ठिकाणी. म्हणजे नावाचा पुरावा असेल, वयाचा, शैक्षणिक आणि इतर आरक्षणविषयक पुरावे पी डी एफ स्वरूपात या बाबी आपल्याला त्या ठिकाणी अपलोड कराव्या लागणार आहेत. M P S C online dot G O V dot इनवर या ठिकाणी हा फॉर्म भरता येणार आहे. राखीवला तीनशे चौऱ्याण्णव रुपये, तर राखीवला दोनशे चौऱ्याण्णव रुपये एवढी फीस असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने किंवा चलनाद्वारे तुम्ही फीस या ठिकाणी भरू शकतात. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. निश्चितपणे एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी आलेली आहे. तुम्हाला आपण abhyas katta नावाच्या ॲप्लिकेशनवर विविध एक्झामची तयारी करून घेत असतो. तुम्ही abhyas katta हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात आणि त्या ठिकाणी M P S C combine व इतर परीक्षांचे बॅचेस जॉईन करू शकतात. चला, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.